कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. मागील सुमारे तीन वर्षांपासून रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गाचं काम वेगानं सुरू आहे, परंतु हे काम रामभरोसे सुरू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या कामाच्या दर्जावर अनेकांनी प्रश्न उपस्थित करूनही केंद्र आणि राज्य शासनाचे अधिकारी आणि अभियंता मात्र त्याकडे गांभीर्यानं पाहावे असं वाटत नाही.
तर त्याने फ्रॉड म्हणजे फ्रॉड माणूस कोण आहे तो? तुम्ही म्हणताय तो? तुम्ही कुठे असता? इथेच असता? शिक्षक आहात?
फ्रॉड माणूस असा आलाय.
पण तो का त्याने हरकत कशी घेतला नाही?
तर ते एक पैशाच्या हे आलाय, तो पैशाच्या लोभी पोटी आला. मुनीबाई सखाराम गुरव
हं.
उपरोक्त विषय संदर्भी अर्ज त्याचं नाव राजाराम येसू गुरव.
त्याचं नाव काय आहे सांगा?
हा हा कोचरीतला.
तो कोण आहे? तुमचा काय रिलेटिव्ह आहे तो?
नाही नाही, हा बनावट दावेदार आला की माझी आई मुनीबाई सखाराम गुरव म्हणून याने
हा नाही ना? हं. मुनीबाई सखाराम गुरव कोण आहे त्या?
ह्या कोण आहे त्याची आई असे म्हणतोय तो की ही माझी आई, माझी नाही.
हं. हं. कोणाची? तुमची आई ती? हं.
हा राजाराम असा म्हणतोय की मुनीबाई सखाराम गुरव ही हिची आई.
हं. हं. तुमच्या आईचं नाव काय?
माझ्या आईचं नाव सरिता.
हां. हं.
हा अर्ज करताना काय म्हणतोय तहसीलदारांकडे की मुनीबाई सखाराम गुरव हिचा जन्म.
हं. हं.
एकीकडे कामाला तर दर्जा नाहीच, परंतु ह्या महामार्गासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यातील काही जणांना जमिनीचा मोबदला मिळाला तर अद्यापही अनेक जण मोबदल्यापासून वंचित राहिलेत. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा दख्खन परिसरातील जमिनीचा कोणताही मोबदला न देता शेतकऱ्यांच्या जमिनीवर सध्या महामार्गाचं खोदकाम सुरू आहे. उपविभागीय अधिकारी तसेच भूसंपादन विभागात वारंवार चकरा मारून देखील आजपर्यंत आपल्याला मोबदला मिळालेला नाही. महामार्ग प्राधिकरण विभागाचे कर्मचारी आपल्या जागेत जबरदस्तीनं खोदकाम करतायत. कोणताही मोबदला न मिळाल्यानं शासन आत्महत्या करण्यास प्रवृत्त तर करत नाही ना, असा आरोप शेतकरी नरेश गुरव यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलजवळ बोलताना व्यक्त केला आहे.
माझं नाव माझं नाव नरेश विजय गुरव, गाव दख्खिन, नागपूर, मिऱ्या नागपूर हायवे हा चाललेला असून आमचं दख्खन गावामधले भूसंपादकमध्ये गेलेल्या जमिनी आतापर्यंत मोबदले मिळालेले नाहीत आणि या मोबदल्यापासून आम्ही शेतकरी वंचित आहेत. ह्या संबंधित कार्यालयाकडे तहसीलदार कार्यालय देवरुख, तल भूमी अभिलेख कार्यालय देव देवरुख यांना ह्या विचारणा केली असता की भूसंपादकमध्ये गेलेले क्षेत्रफल किती आहे याचं आतापर्यंत समाधानकारक उत्तर मिळत नाही आणि जबरदस्तीने हे कामकाज पोलीस बंदोबस्त घेऊन आम्हाला धमकावून इथे ह्या आमच्या जमीन जागेवरती तोडफोड केलेली आहे. झाडांचं मूल्यांकनसुद्धा आत्तापर्यंत केलेलं नाही. याबाबत आम्हाला मोबदलेसुद्धा मिळालेले नाहीत आणि असे आम्ही शेतकरी हे त्रस्त झालेले आहेत की आता आम्हाला नाविलाजाने आत्महत्येस प्रवृत्त करत आहे हे शासन. तरी लवकरात लवकर आम्हाला मोबदले मिळतील ही आम्ही अपेक्षा करतो आहे. माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा नंबर छत्तीस दोन हजार नऊ ही केस आदेश झालेले असून ते कामकाज आता गेले दहा वर्ष प्रलंबित ठेवलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी तक्ता वाटपला दिलेली मंजुरी ते भूमी अभिलेखनी बदली करून एखादा राजकीय पत्र पत्रकार राजकीय पत्र आणून अनिल परबचं ते बदल केलेलं आहे आणि त्या पत्राचा गैरवापर करून आतापर्यंत मला दहा वर्ष त्रास देत आहेत हे शासकीय कर्मचारी. तरी याबाबत विचारणा केली असता कोणतेही आतापर्यंत समाधानकारक उत्तर मिळत नाही आणि लवकरात लवकर मोबदले मिळतील ही आम्ही शेतकरी अपेक्षा करतोय.
पाऊस सुरू होण्यापूर्वी रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गाचं काम मोठ्या प्रमाणात पूर्ण झालं पाहिजे म्हणून ठेकेदाराला टार्गेट देण्यात आलंय. त्यामुळे ठेकेदार हे आपल्या मर्जीनुसार वाटेल तसे करत असल्याचं दिसून येत आहे.
नाही, पण ते जे वारस नवीन आता त्याच्यात निर्माण झालेले आहेत ना, राजाराम गुरव, ते त्या संदर्भात नेमकं काय, म्हणजे आपल्याकडे त्याची नोंद वगैरे होती का? प्रतिवादी कोण आहेत? आणि ही ही मौनीबाई कोण आहे? तुमच्या संबंध कसा आहे? बॅग जात नाही आमच्या, बॅग जात नाही.
त्रास आम्ही. Hello hello hello.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.